नमस्कार mandali, G R corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर mandali, जिल्हा परिषद मार्फत अनेक योजना राबविल्या जातात, त्याचमध्ये प्लॅस्टिक ताडपत्रीसाठी ही online arj करू शकता. यासाठीचा जो काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे तो अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. परंतु मागील व्हिडिओमध्ये online arj कशा प्रकारे करायचा याचा संपूर्ण आढावा घेतलेला आहे. पण परंतु इथे जे काही प्लॅस्टिक ताडपत्रीसाठी तुम्ही वीस तारखेपर्यंत online arj करू शकत होते, तर त्यासाठी जी की अखेरची मुदत वाढ करण्यात आलेली आहे. तर जे काही online arj करण्याची यामध्ये जी काही तारीख आहे ती तारीख वाढवण्यात आलेली आहे. तर तुम्ही अगदी सहजरित्या तुमच्या मोबाईलवरून जो काही जिल्हा परिषदसाठी जे काही शेतकरी आहेत ते शेतकरी online arj करू शकतात. तर त्यासाठी तुम्हाला इथे पाहू शकता जे काही पंच्याहत्तर टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना जे काही साहित्य पुरवले जाते, तर त्या साहित्यामध्ये जे काही ताडपत्रीसाठी तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अनुदान दिले जाते, त्यासाठी online arj करण्याची जी काही तारीख होती ती तारीख वीस तारखेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार होते. परंतु इथे जी काही तारीख आहे ती तारखेची जी काही मुदत वाढ आहे ती मुदत वाढ करण्यात आलेली आहे. तर त्यासाठी तुम्ही आता इथे पाहू शकता उजव्या साईडला अंतिम मुदत मध्ये एकतीस सात दोन हजार पंचवीस ते एकतीस सात दोन हजार पंचवीस मध्ये कधीही तुम्ही online arj करू शकता. बरेचसे शेतकरी असतील त्या बरेचसे शेतकऱ्यांनी online arj केलेला नसेल किंवा, अ, तारीख गेल्यामुळे त्यांना online arj करण्याची संधी मिळाली नसेल. तर इथे जी काही, अ, एकतीस तारीख आहे एकतीस सात दोन हजार पंचवीस तर एकतीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत ते, अ, जिल्हा परिषद येथे online arj करू शकतात. परंतु जे काही प्रत्येकाचे जिल्हा परिषद असतील ते प्रत्येक जिल्हा परिषद मध्ये वेगवेगळी तारीख देण्यात आलेली असेल. तर बहुसंख्य इथे जिल्हा परिषद येथे असतील तर ते अशा जिल्हा परिषद मध्ये online arj करण्याची सुविधा उपलब्ध नाही, परंतु संपूर्ण जिल्हा परिषद मध्ये ही ताडपत्रीची सुविधा आहे, ती ताडपत्री सुविधा उपलब्ध आहे. तर काही जिल्हा परिषद मध्ये online arj करायची सुविधा आहे, तर काही जिल्हा परिषद मध्ये ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची सुविधा आहे. तर अशा प्रकारे जे काही जिल्हा परिषदच्या मार्फत ताडपत्रीसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान दिले जाते, त्यासाठी जी अर्ज करण्याची मुदत वाढ आहे ती मुदत वाढ अशा प्रकारे असणार आहे. तर त्यासाठी तुम्ही महत्त्वपूर्ण हा अपडेट तुम्ही पाहिला असेल तर महत्त्वपूर्ण असेच अपडेट पाहण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर mandali, video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.